नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप स्वागत स्वागत स्वागत. आणि स्वागत मी तीनदा ह्याच्यासाठी बोललो की माझ्या दोन लाडक्या व्यक्ती आज इथं आहेत. त्यातला पहिला आहे आदिनाथ कोठारे आणि दुसरी आहे स्पृहा जोशी. आणि निमित्त आहे ते शक्तिमान या चित्रपटाचं. येत्या चोवीस तारखेला तो रिलीज होतोय आणि सुट्टीत रिलीज होतोय. आणि मला तुमच्या दोघांबद्दल एक इंटरेस्टिंग, मला आवडलेली गोष्ट मी आधी शेअर करतो.
हं.
काही वर्षांपूर्वी मी ड्रीम पेअर असं एक आर्टिकल लिहिलं होतं आणि ते हिंदीतल्या कलाकारांबद्दलचं होतं की अशा कोणत्या जोड्या आहेत की ज्या पडद्यावर आल्या नाहीत पण ते आम्हाला बघायला आवडलं असतं, असं ते आर्टिकल होतं.
हं. हं. हं, हं.
आणि आज मी जेव्हा विचार करतो की मराठीत असे कोणते कलाकार आहेत की जे आले नव्हते पण ज्यांच्याबद्दल खूप उत्सुकता आहे आणि ते दोघं जण एकत्र आले तर काहीतरी छान केमिस्ट्री येईल, आणि ती केमिस्ट्री आज आम्हाला शक्तिमानमधून बघायला मिळणार होती.
How sweet.
तर मला वाटतं की ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे सिनेमा काय चांगली गोष्ट देतो प्रेक्षकांना, तर त्यांनी ही एक चांगली पेअर दिली आहे. त्यामुळे आम्ही जेवढे एक्साइट आहोत, तुम्हाला स्वतःलाही खूप आनंद झाला असेल, कारण समोरचा जर आपला कोस्टार तेवढा चांगला प्रतिभावान असेल तर आपली कला जास्त खुलते. मी आदिनाथ तुझ्यापासून सुरुवात करतो की स्पृहा आपली को स्टार आहे, तुझे फर्स्ट इम्प्रेशन काय होतं?
आम्हाला कळलं नाही की आम- आम्हाला म्हणजे काम करताना जाणवलंही नाही की हा आमचा पहिला सिनेमा आहे.
हम्म.
इतकी सुंदर भट्टी आमची जमली, इतकी सुंदर केमिस्ट्री आमची जुळली.
हम्म. हम्म.
अं, मी मगाशी म्हणालो होतो की अं, दोन मित्रांचं ट्युनिंग जमण्यासाठी अं, तो वेडेपणा मॅच झाला पाहिजे.
बरोबर.
तर आम्ही दोघे इक्वली वेडे आहोत जरा <laughs> काही बाब काही गोष्टींच्या बाबतीत. अं, म्हणजे तो वेडेपणा मी पॅशनच्या बाबतीत म्हणतोय.
हम्म.
We are passionate about art, we are passionate about food, we are passionate about many other things. मला असं वाटतं की आणि ते एक छान आमचं ट्युनिंग जमलं त्या दिवसापासून.
हम्म.
बेसिकली जे पॅशन आम्हाला एकत्र घेऊन आलं ते म्हणजे कविता खरं तर, कारण ते आमची ओळख मला आत्ता तिने आठवण करून दिलं की एक व्हॉट्सॲप ग्रुप खूप वर्षांपूर्वी तो ॲक्टिव्ह होता, जीतू जोशीनी सुरू केला होता.
हम्म, सुरुवातीला अगदी पहिलं जीतू जोशीने.
त्यात सगळे कवी मनाची लोकं त्या ग्रुपवरती होती.
हम्म. हम्म.
किशोर कदमपासून सगळे होते,
अगदी अगदी.
हम्म.
सौमित्र, सचिन सर, सचिन पिळगावकर होते, स्पृहा होती आणि मी पण होतो त्या ग्रुपवर.
सचिन सर होते.
आणि मी जरा मी नुकतं मला एक छंद लागला होता म्हणून मला मला वाटतं जितूनीच मला ॲड केलं होतं का कोणीतरी मला, सचिन सरांनी मला ॲड केलं होतं. आणि आम्ही आमच्या सगळ्या कविता त्या ग्रुपवर शेअर करायचो आणि तिथे माझाही कॉन्फिडन्स वाढायला लागला की या सगळ्यांमध्ये <laughs> माझ्या कविता मांडू शकतो, म्हणजे I am not that bad.
पण आता तुला आणखीन एक योगायोग सांगते.
<laughs> काय?
अ, लोपामुद्रा हे जे पुस्तक आहे, ज्या पुस्तकाच्या प्रकाशनाचा तो किस्सा आहे जिथे तू ते ते प्रकाशन तारांगण प्रकाशनचं होतं आणि ते मंदार सरांनी पुस्तक पब्लिश केलं होतं माझं.
हां, बरोबर. हम्म. आ, जेव्हा आपण त्या कविता वाचल्या होत्या तेव्हा, ओ
Yes, yes, yes.
So Lopamudra is published by Tarangan.
What a coincidence, what a coincidence.
तेव्हा माझा मला तो सर्व अ, अजूनही माझ्या डोळ्यासमोर आहे ती सगळी गोष्ट. आणि अ, म्हणजे माझ्या माहितीनुसार म्हणजे मी इतके अ, प्रकाशन सोहळे बघितलेले आहेत, पण आपल्याच अ, कलाकृतीचं आपण कौतुक करू नये, पण मला असं वाटतं की स्पृहाने खूप उत्तम त्याचं आयोजन केलं होतं.
खूप सुंदर झालेला कार्यक्रम. ॲब्सोल्युटली,
त्या दिवशी जे सादरीकरण झालं ते अ, म्हणजे अ, माझ्या मनातला तो एक आपण म्हणतो ना मर्मबंधातली ठेव, तशी ती मर्मबंधातली ठेव आहे स्पृहाच्या आणि माझ्या.
पहिल्यांदा मी असं अनुभवलं, म्हणजे एक सेलिब्रिटी ॲक्टर्सनी एकत्र येऊन एक असा कार्यक्रम आयोजित केला, हे पहिल्यांदाच झालं.
हम्म. अगदी. हम्म, हम्म. बर तू आता आदिनाथ बद्दल सांग, तुझं इम्प्रेशन आदिनाथ बद्दलच.
<laughs> माझं इम्प्रेशन त्याच्याबद्दल नेहमीच छान होतं.
कौतुक समारंभ.
कौतुक <laughs> नाही, पण मला आहेच आहे त्याचं कौतुक. आणि मी अनेक ठिकाणी हे आधी बोलली आहे की जसं तो म्हणला तसं कधीच वाटलं नाही आम्ही पहिल्यांदा काम करतोय ह्या सिनेमाच्या निमित्ताने. ह्या सिनेमाच्या निमित्ताने इनफॅक्ट मी त्याला जास्त भेटले त्या सगळ्या काळामध्ये.
हम्म.
आणि बऱ्याचदा असं होतं की एखादं प्रोजेक्ट आपण करतो एकत्र, नंतर तितका संपर्क आपला राहत नाही.
हम्म.
आमच्या बाबतीत उलटं झालं. आम्ही सिनेमा केल्यानंतर इनफॅक्ट आता इतके दिवस होऊन गेलेत, पण त्याच्यानंतर आम्ही एकमेकांचे जास्त चांगले मित्र झालो, इतके की तो मला एखादी गोष्ट माझी चुकली तर सांगू शकतो, जे त्याने केलंय तो माझा कान पकडू शकतो, किंवा हे काय असं करतेस, मग कटकट कशाला करतेस, असंच वागायचं तर मग हेच होणार आहे, हे तो हक्काने मला बोलू शकतो.
हम्म.
किंवा तो हे मला म्हणू शकतो की का व्यायाम करत नाहीयेस तू, काय फालतूगिरी करतेस, हे असलं अरबट चरबट कशाला खातेस, तुला आज नाही का वाटत तुला, हे म्हणू शक
हम्म. म्हणजे
हे म्हणू शकणारे लोक आपल्या आसपास कमी असतात.
मला खरं तर आता खूप भूक लागली आहे आणि ते मनातल्या गोष्टी सगळ्या बाहेर निघतात.
मनातले नाही, पण I am very serious about it की हे म्हणण्या इतपत मैत्री आमच्यात आहे, हे एकमेकांना सांगण्या इतपत मोकळेपणा आमच्यात आहे, जे रेअरली घडतं ना.
बरोबर.
सो त्याची मला खूप गंमत वाटते. <laughs>
म्हणजे अ, थोडक्यात ही जरी तुमची पहिली फिल्म असली तरी तुम्ही मनाने खूप अ, अतिशय उत्तम कनेक्टेड आहातच, त्यामुळे ते ऑन the screen दिसेलच, बरोबर ना?
डेफिनेटली, डेफिनेटली.
आपण आता आणखी थोडं पुढे जाऊ. या सिनेमाचा जो विषय आहे आणि सुपर हिरो किंवा सुपर पॉवर जी काही आहे, तर मला अ, म्हणजे तुला अ, हा प्रश्न तर मी तुला विचारायलाच नकोय की तुझा सुपर हिरो किंवा सुपर पॉवर कोण आहे, ते पूर्ण महाराष्ट्रालाच माहिती आहे.
हम्म. हम्म. <laughs> बरोबर.
पण अ, थोडं खोलात जाऊन मी असं विचारेन की ज्यावेळी तू लहान होतास, म्हणजे तू तुझं कळण्याचं वय नव्हतं, तेव्हाच्या तुझ्या मेमरीज काय आहेत, तेव्हाचा तुझा सुपरमॅन किंवा अ, कोण होती ती व्यक्ती, असं काही लक्षात आहे का?
हम्म. हम्म, माझ्यासाठी माझे हिरो माझे डॅडच होते.
हो, बरोबर.
पण खेळण्यातले आणि तेव्हा कार्टून्स आपण काय बघायचो, मला वाटतं माझ्याकडे हिमॅनचा सेट होता आणि तेव्हा हिमॅन खूप पॉप्युलर होतं.
हम्म.
आणि द हिमॅन्स नाही, जी आय जो नंतर, बापरे, जी आय जोवर मी खूप खेळायचो.
जिया जोगा? हो.
ज्या आई मला शिव्या घालायची, इतक्या इतकं मी खेळायचो.
माझ्या दादाकडे फुल कलेक्शन होतं, तर मा- असं काही म्हणजे
आणि मी खूप विकृत आहे असं आईचं असं म्हणणं असं नाही, अ, म- त्यांना फटाके लावून उडवायचो बिडवायचो.
आपटून आपटून.
बर.
अरे
मग म्हणजे आजीचं कुंकू असायचं, आजीचं कुंकू घेऊन ते रक्त बिक्त त्यांना द्यायचो. <laughs> आणि सकाळी उठल्यावरती पांघरून अ, ते असतं ना सगळं अस्ताव्यस्त असतं, तर त्याचे ते मला अस्ताव्यस्तच लागायचं.
भयंकर.
मला कोणी ते अ, हे नसतं, अ, म्हणजे कोणी ते ठेवून नाही द्यायचं नीट घडी करून, कारण मग त्याचा डोंगर मी बनव बनवायचो.
हम्म. बरोबर.
मग त्यात ते जी आय जो लावायचो, मग ते जी आय जोचा सगळा तो
हम्म.
क्लास.
वॉर सिक्वेन्स मी क्रिएट करायचो आणि ते मी माझ्या असं दुनियेत असायचो लहानपणी.
हम्म. हम्म. हम्म.
So G I Joe, He-Man generally actually me जी आय जो बरोबर मी खूप लेटपर्यंत खेळत होतो.
नाही, लहानपणी नाही, तू जनरली अजूनही तुझ्याच दुनियेत असतो.
बर. <laughs> हो का?
पण आता मी एक सिक्रेट सांगू का? मी खूप उशिरापर्यंत, म्हणजे मोठी, प्रॉपर मोठी होईपर्यंत मी बाहुल्यांची खेळली.
घे ना. हा.
हो ना,
ओ.
प्रॉपर मोठी होईपर्यंत. म्हणजे मी दहावीत असताना जर तिथनं ऑब्व्हियसली एवढे पैसे नव्हते, बाबांनी खूप ठराविक मोजून अ, दिले होते युरोज, तर मी त्यातनं बाहुली आणली.
हो.
नाईस.
तर असं एक हा एक कॉमन आमच्यातला
अगदी अगदी. आणि
Madness quotient, madness quotient match होतोय.
वेडसर factor. वेडसर
पण मला आणखीन एक तुला विचारायचं आहे, कदाचित तू त्यालाही होकार देशील, म्हणजे सुपर पॉवर किंवा सुपर मॅजिक जे आपल्या सिनेमात आणलं ते महेश कोठारेने आणलं आणि त्याला मूर्तरूप दिलं ते लक्ष्मीकांत बेर्डेने, तेही कुठेतरी तुझ्या मनात असतीलच ना, कारण त्यांच्यावर तू कामही केलेलं आहेस.
येस, अर्थात ते नसानसात आहे माझ्या.
हम्म.
आणि अ, दे दणादण माझा सगळ्यात आवडता सिनेमा होता लहानपणी. अ, आणि मी इनफॅक्ट एक इमोशनल टर्न देतो त्याला की मी माझ्या वडिलांचे सिनेमे त्यातला दे दणादण मी सतत बघायचो.
हम्म.
माझा मला खूप आवडायचा, डिस्ट्रेस सिनेमा होता माझा तो.
हम्म.
पण जेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे, लक्ष अंकल गेले त्यानंतर मी ॲटलिस्ट पुढचे दहा वर्ष मी ते सिनेमे बघू नाही शकलो.
हम्म.
आणि ते मलाही जाणवलं नाही त्या वयात की मी का बघू शकत नाही आहे. पण आता जेव्हा वळून बघतो तेव्हा त्याचं तेच कारण होतं की ते इतकं ते आम इतके आम्ही अटॅच्ड होतो लक्ष
कनेक्शन ते.
हम्म.
लक्ष अंकलना की त्याच्यामुळे I couldn't see those films that time.
बरोबर.
<laughs>
आता तुम्ही दोघं कनेक्टेड आहात हे सांगितलंच, पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष काम करायला लागलात सेटवर, तुमचे सीन सुरू झाले, त्यावेळेचं तुमचं गिव्ह अँड टेक कसं होतं? तुम्ही दोघांना एकमेकांकडून काय मिळालं ॲज अन ॲक्टर म्हणून, ह्याच्याबद्दल सांगा थोडं.
अ,
बापरे, खूपच खूप विचार करायला लावतोय तो.
हो, खूपच विचार करायला.
खूपच खूपच अवघड प्रश्न विचारला का?
<laughs>
अ, मला वाटतं की एफर्टलेस होतं ते, ती जी प्रोसेस होती ती, म्हणजे इतका विचारच नाही करावा लागला.
हम्म.
आम्ही खूपच सिम्प्लिफाईड प्रोसेस होती माझ्यासाठी तरी, किंवा आमच्या दोघांसाठी इनफॅक्ट.
Exactly, yeah. Yeah, yeah.
आम्ही अ, प्रत्येक सीनचं रीडिंग तर करायचोच ऑब्व्हियसली.
हम्म.
प्रकाशने ते लिहिलंय पण खूप सोपं.
त्याचाही एक वेगळा अ, खूप फायदा झाला.
बोली भाषेतले डायलॉग्स आहेत खूप.
अतिशय आपण जसं आत्ता आम्ही जसं एकमेकांशी बोलतोय ना, तसेच आम्ही सिनेमात एकमेकांशी बोललोय. सो त्याच्यामध्ये फार काही अ, असं आणून काहीतरी करावं लागतं असं झालंच नाही. पण मी एक ऑब्झर्व केलं की तो इमोशनल सीनच्या बाबतीत जेव्हा इमोशनल सीन त्याला करायचा असतो परफॉर्म, तर तो एकदम शांत होतो.
हम्म.
म्हणजे अदरवाईज तो खूप टाइमपास करत असतो सेटवरती किंवा धमाल करत असतो.
हम्म. हम्म.
तो कधीच असा अलूफ नसतो त्या सगळ्या वातावरणापासून.
हम्म. हम्म.
हम्म.
पण इमोशनल सीनच्या वेळेला तो एकदम शांत होतो. आणि ते पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं नाही पहिल्या दोन तीन सीन्सच्या वेळेला.
हम्म.
नंतर ते मला लक्षात आलं की ती त्याची प्रोसेस आहे, तो शांत आहे, तर आपण त्याला ती त्याची त्याची तेव्हा स्पेस देऊ आणि मग तो जेव्हा येतोय आपल्यात तेव्हा <laughs> येऊ दे.
हम्म. हम्म.
तर तेवढंच एक त्याच्या बाबतीत मला जाणवलं.
हम्म.
पण तो फार चांगल्या पद्धतीने ते सीन्स कॅरी करू शकतो.
हम्म. हम्म.
त्याला असं पाहिलं नाहीये फार कोणी अशा पद्धतीने
हम्म.
Yeah.
सिनेमामध्ये.
बरोबर.
म्हणजे त्याची इमोट करायची ही कपॅसिटी आहे हे अजून आलंच नाहीये बाहेर असं मला वाटतं
<laughs>
अगदी.
काम करताना त्याच्यावर.
म्हणजे तू म्हणालीस ते बरोबर आहे. म्हणजे प्रसिद्ध दिग्दर्शक निर्माते महेश कोठारे त्यांच्याशी माझा अतिशय चांगला बॉन्ड आहे. त्यामुळे आम्ही अशा खूप कॅज्युअल गप्पा मारत असतो. त्यावेळी जेव्हा जेव्हा आदिनाथचा विषय निघतो त्यावेळी मी तेच बोलत असतो की आदिनाथमध्ये इतकं कॅलिबर भरलेलं आहे, समहाऊ तो दिवस आपल्याकडे यायचा आहे अजूनही की ते सर्व एका फिल्ममध्ये आपल्याला मिळेल. सो आपण आता आणखी पुढे जाऊया.
Very kind.
महेश कोठारेंचाच विषय निघाला आहे तर आपण एक सुपर पॉवर म्हणजे तुला खूप गोष्टींनी त्यांच्याकडून मिळालेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या संस्कारापासून ते अगदी फिल्म मेकिंगपर्यंत तुला सगळं मिळालंय त्यांच्याकडून. पण अशी कुठली मोमेंट असते की त्यावेळी म्हणजे ते तर प्र तुला रोजच असतातच तुझ्याबरोबर ते, पण ते पॉवर म्हणून तुला त्यांनी किती आनंद दिलाय, समाधान दिलंय, किंवा तू सतत तुझ्या मागं ते आहेत असं तुला वाटतं की कुठल्या अडचणीच्या प्रसंगी अरे हे तर माझे सुपरमॅन आहेत असं तुला वाटतं?
So, अ, माझे आई वडील माझे आई वडील they are my pillars.
हम्म.
आणि अम, प्रत्येक पावला पावलाला मला त्यांची साथ मिळालेली आहे आणि sometimes they have sup surprised me with their support.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आई वडील आहेत आपल्याला माहितीच असतं, पण एक कठीण कठीण प्रसंगी पण जेव्हा ते उभे राहतात आपल्या पाठीशी, तेव्हा एक वेगळीच ताकद मिळते आपल्याला.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
कोणालाही म्हणजे जेव्हा आपले आपल्या आईवडिलांकडून, आपल्या कुटुंबाकडून जेव्हा आपल्याला एक साथ मिळते, ती power is the real super power that you can get.
हम्म. बरोबर.
तो जेव्हा जेव्हा तुमची माणसं तुमच्यावर विश्वास ठेवतात आणि तुम्हाला पाठिंबा देतात, याच्यासारखी पॉवरच नाही जगात.
हम्म. हम्म. बरोबर.
ती पॉवर जर तुम्हाला मिळाली, तुम्ही काही जग जिंकू शकता.
अगदी.
सो
आणि मला तुझ्या तोंडून एक किस्सा मुद्दाम ऐकायला आवडेल जो डॅमिट आणि बरंच काही मध्ये आहे. म्हणजे महेश कोठारेंनी म्हणजे त्यांची बायोग्राफी का महत्वाची आहे, म्हणजे त्यांचं यश तर माहितीच आहे, पण त्यांनी अपयशात सुद्धा कसं बिहेव केलं पाहिजे हे शिकवलं आणि तू त्यांच्या बाजूला राहून ते शिकलास, तर त्यातला जो महत्वाचा किस्सा आहे तो मला तुझ्याकडून ऐकायचा आहे आणि आपल्या तो प्रेक्षकांनाही ऐकवायचा आहे.
हो,
तो जो मारुती गाडीचा किस्सा आहे तो प्लीज जरा तू सांगितलंस तर आपल्या प्रेक्षकांना खूप छान वाटेल.
अरे <laughs> मगाशी मला विचारलं होतं की माझ तु तुझी शक्तिमान मुमेंट काय आहे किंवा तर माझ्या आईवडिलांमधली शक्तिमान मुमेंट काय होती, तर तो एक किस्सा आहे.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे सगळ्यात माझ्या आईवडिलांमधली सुपर पॉवर काय आहे, तर आयुष्यात कुठलेही प्रसंग येवो, ते दुःखाचे असो असो किंवा कुठले असो, किती उतार चढाव येऊ दे, ते हसत मुखाने त्याचा सामोरा करतात.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
आणि माझे डॅड म्हणतात, म्हणजे आई म्हणते की we should not lose the ability to crack a joke in the most serious situations.
हम्म. अगदी.
तसंच मला वाटतं की जो जेव्हा एक फायनान्शियली खूप खूप जरा कठीण काळ आलेला आमच्या आयुष्यात दोन हजार एक साली, तेव्हा खतरनाक नावाचा सिनेमा
हम्म. बरोबर.
माझ्या वडिलांनी डिरेक्ट केला होता, प्रोड्यूस कोणी वेगळ्यांनीच केला होता, पण खूप चालला होता.
हम्म, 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 हम्म,
आणि तेव्हा स्क्रीन अवॉर्ड्सला आम्ही गेलेलो आणि तिथे माझ्या वडिलांना अवॉर्ड मिळालेलं बेस्ट डिरेक्टरचं.
हम्म,
आणि तेव्हा बॉलिवूड आणि मराठीचे अवॉर्ड्स एकत्र व्हायचे, screen awards.
हम्म,
And it was a glamorous night. ते अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला तो ते अवॉर्ड फंक्शन होतं. पण आमची जरा फायनान्शियल सिच्युएशन अर्थात ही होती, त्यामुळे आमच्याकडे जी गाडी होती ती एट हंड्रेड होती जुनी, घडघड घडघड घडघड.
हम्म, हम्म,
आणि आम्ही रेड कार्पेटच्या तिकडे सगळी मीडिया भरली होती.
हम्म.
तो काळ सोशल मीडियाच्या आधीचा काळ होता, तेव्हा ॲक्च्युअल हार्डकोर जर्नलिस्ट आणि ते कॅमेराज आणि पब्लिक गर्दी, म्हणजे त्या फेन्स बिन्सवरती पब्लिक उभे राहून फोटो काढत होते, बघ अशी आरडाओरडा शिट्ट्या मारत होते.
बरोबर. मी होतो त्या अवॉर्ड फंक्शनला, फक्त त्या गर्दीत नव्हतो.
तुम्ही होता तिकडे? अच्छा. तर आम्ही अवॉर्ड्सवरून निघालो आणि तेव्हा बाहेर सगळ्यांची लाईन लागली होती, गाड्या येत होत्या.
हम्म.
ऋतिक रोशन त्याची मर्सिडीज गेली, अमिषा पटेल, मग यश चोप्रा आणि माय गॉड, आणि सगळे रोल्स रॉईस हे ते, बापरे. आणि मग आम्ही आलो रेड कार्पेटवर आणि डॅड आले, तिकडे सगळं पब्लिकच, आणि पब्लिकचा रिस्पॉन्स डबल झाला तिकडे आणि शिट्ट्या आरडाओरडा.
हम्म.
आणि मी अचानक मी कॉन्शियस झालो की शिट, आता मी ते सगळं बघत होतो ना. आपण तेव्हा लहान असताना आपल्याला त्या गोष्टींना त्या गोष्टींचं आपल्याला महत्त्व कळत नाही, आपल्याला आपण मटेरियलिस्टिक गोष्टींकडे जास्त आपलं अटेन्शन जातं.
बरोबर. बरोबर.
मग लहान असताना माझी पण इच्छा होती की आमची मर्सिडीज असायला पाहिजे, पण तेव्हा ती सिच्युएशन नव्हती.
पण मी बघत होतो अमिषा पटेल बसली, मग ऋतिक बसला, हे सगळे, जावेद अख्तर. मी आईकडे गेलो, mummy I think we should go in the parking lot to take the car. आपण पार्किंग लॉटमध्ये जाऊन गाडी घेऊया. मम्मीला ते पटलं <laughs> थोडंफार, कारण मी खूप असं कन्व्हिक्शननी सांगितलं ते. तर मी म्हणते, ती माझ्या वडिलांकडे गेली, ती माझ्या वडिलांना डॅडूच म्हणते, मी डॅडू म्हणतो म्हणून ती पण डॅडूच म्हणते. ते ते जनरेशन आहे. <laughs> तर डॅडू आपण जरा जाऊया का पार्किंग लॉटमध्ये? तो बोलतो काय, चल आपण इकडेच थांबायचं आहे. डॅडू let's go ना, will go to the parking lot, इकडेच जवळच आहे पार्किंग लॉट. नाही, मी इथेच थांबणार, गाडी इकडे येणार आणि आपण जाणार. संपला विषय. आता काय. आणि तो ड्रायव्हरला वेळ लागत होता, कारण खूप गाड्यांचा ताफा होता आणि सगळं. आणि पब्लिक आरडाओरडा करते, पब्लिक बघते की महेश कोठारे उभे आहेत तिकडे, खूप खूप वेळ झाला, म्हणजे गाडी येत नाहीये. आणि मी असं शिट यार, आता घरी कधी पोहोचणार असं झालेलं माझं. आणि इतक्यात आमची एट हंड्रेड आली, घडघड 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 कर ड्रायव्हर घेऊन आला. पण कोणीही काही बोललं नाही. आम्ही गाडीत बसलो, पब्लिक आरडाओरडा शीट मारत, इनफॅक्ट पब्लिकने टोमणा मारला ड्रायव्हर, ड्रायव्हर सो रहा था क्या. आणि मी गाडीत बसलो आणि गेलो. आणि तो इतका महत्त्वाचा धडा होता माझ्यासाठी आयुष्यात की आपण जे आहोत त्याचा आपल्याला ऑलवेज अभिमान असला पाहिजे आणि आपण आपली पायरी ओळखून वागलं पाहिजे.
अगदी खूप छान. आणि मला स्पृह वाटतं की जसा आदिनाथनी हा किस्सा सांगितला, तू तू सुद्धा तुझ्या सोशल मीडियावर किंवा बाहेर तू जे कार्यक्रम करतेस त्यात तू तुझ्या आईवडिलांबद्दल खूप छान व्यक्त होत असतेस, ते मी अनेकदाही बघितलेलं आहे. तर तुझ्यासाठी सुद्धा ते सुपर हिरोच आहे. त्यांच्याबद्दलचं तुझं हे सांग की तुझ्या मनातला काय तू भाव सांगशील ह्या सिनेमाच्या निमित्ताने.
सी प्रत्येकच मुलाला आपले आई वडील हे जगातले सगळ्यात बेस्ट आहेत असंच वाटत असं असं मलाही वाटतं. आणि ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला दोघी बहिणींना वाढवलंय ते इतकं कमालीचं आहे. अम, तेव्हा काही इतकं म्हणजे पेरेंटिंग बाबतीत आता जास्तच आसपास ऐकू येतं सतत आपल्याला की असं असलं पाहिजे, तसं असलं पाहिजे, चाइल्ड सायकोलॉजी हे ते इतके विषय आपल्या आसपास बोलले जातात. तर ते विषय जे नव्हते बोलले जात त्या वेळेला त्यांनी ते समजून घेऊन आम्हाला वाढवायचा प्रयत्न केला असं मला वाटतं. आम्ही दोघी बहिणी व्यक्तिमत्व आमची पूर्ण वेगवेगळी आहेत, आमच्या आवडीनिवडी पूर्ण वेगवेगळ्या आहेत. मी अ, कायमच या शाळेतल्या अगदी स्पर्धा असतील किंवा पब्लिक स्पीकिंग असेल किंवा छोट्या छोट्या अशा नाटकांमध्ये असेल, सिरियल्समध्ये असेल, मी बालकलाकार म्हणून काम केलंय, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा रस होता. आणि तीच माझी बहीण जी आहे ती स्पोर्ट्समन आहे आणि तिने तिच्या क्षेत्रामध्ये जे काही ॲकोलेड्स टॉपचे मिळवू शकते तिथे तिने मिळवलेत. या दोन्ही गोष्टी आणि एस्पेशली एका मुलीचं स्पोर्ट्समधलं करिअर हे आमच्या फॅमिलीसारख्या फॅमिलीसाठी खर्चिक आहे बऱ्यापैकी. त्यातनं ते रिदमिक जिम्नॅस्टिक्स म्हणजे त्यातनं तो सगळा कॉस्ट्युम्स आणि त्या ॲपरेटस तेव्हा तर आता जितकं आहे अवेलेबल तितकंही नव्हतं, इम्पोर्ट कराव्या लागायच्या गोष्टी कॉस्ट्युम्सपासनं सगळ्या. पण कधीही आम माझ्या आईबाबांनी आम्हाला हे जाणवू दिलं नाही की आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून तुम्ही हे करू शकत नाही. Never in our lives I have heard a no from them. कुठल्याही बाबतीत, कुठल्याही बाबतीत त्यांनी आम्हाला हे जाणवूच दिलं नाही की आमची परिस्थिती काय आहे. याचा अर्थ असा होता का की आम्हाला आम्ही मागितलेली प्रत्येक वस्तू मागायच्या आधी जसं आता हातावरती ठेवली जाते, बऱ्याचदा आसपास आपण बघतो, अवांतर लाड कधीच झाले नाहीत. पण प्रत्येक वाढदिवसाला माझ्या मला मिळालेलं गिफ्ट पाचव्या वाढदिवसापासून हे एक पुस्तक होतं. म्हणजे अशा गोष्टी त्यांनी खूप केल्या. नाटक बघायला, सिनेमा बघायला आई बाबा आम्हाला सोबत घेऊन जायचे. कधीच तुम्ही आजीकडे राहा, आम्ही जरा जाऊन येतो असं त्यांनी केलं नाही. किंवा चांगले चांगले गाण्यांचे कार्यक्रम ऐकायला, घरात आमच्या कायम उत्तम संगीत वाजत असायचं. कुठलेही चार लोक एकत्र जमले की बाबा आईला गाण्याचा आग्रह करायचे. किंवा ह्या छोट्या छोट्या गोष्टी, फुलांची आवड असेल, उत्तम राहण्याची आवड असेल, छान दिसायचं, छान कपडे घालायचे, छान लोकांना भेटायचं, सगळं आसपास छान छान असलं पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जी मजा असते ना, ती त्यांनी आम्हाला घ्यायला शिकवली. I think that enough for any any kid.
अगदी. बरं, बाय the way, ह्या सिनेमाचं नाव अ, शक्तिमान आहे आणि तो काळ जो आपण तुम्ही वाढलेला, शक्तिमान सिरियल बघत होतात का नाहीत तुम्ही दोघं?
मी नाही,
लहान असताना.
तू नाही?
मी क मी कधीच नाही बघितली.
आश्चर्य आहे.
मला अजिबात आवडायचं नाही.
का पण
काय माहिती काय नाही काय त्याच्या मागे.
आवडली नाही?
आत्ता I am just thinking about it की सगळे म्हणतायत की बघितली आणि मी का नसेल बघितली. मी जरा भित्रट होते थोडी लहानपणापासून. म्हणजे जरी खेळ मी मी पण स्पोर्ट्समध्ये खेळ म्हणजे मी I was a sportsman, पण मी खूप घाबरट होते स्वभावाने. आणि तेव्हा खूप अशा बातम्या यायच्या की शक्तिमान बघून आज हे मूल पडलं, उद्या त्या मुलाने उडी मारली, ते गच्चीवरनं ते फिरत जसं खाली येतं ते ट्राय करत, तर ह्याची मला भीती वाटायची खूप.
बापरे.
तर बहुतेक त्यामुळे असणार. पण मी ते सिरियल मी कधीही ते आवडीने पाहिलं नाही अजिबात.
तू तू बघायचंस अगदी आवडीने?
आम्ही बघायचो. हो, म्हणजे बघायचो तेव्हा खूप सारं काय काय होतं तेव्हा लहानपणी.
बर, ओके, बर.
हो, शक्तिमान पण बघायचो आम्ही.
आपण आता
आपला आपल्या अस्सल मातीतला सुपर हिरो आहे तो.
हा
आणि पण एवढं काही कळायचं वय नव्हतं ते आपल्या मातीतले आपण पाहिलं पाहिजे वगैरे.
इनफॅक्ट
तो काहीतरी गोल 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 गरगर फिरतो आणि कुठेतरी जातो वगैरे, हे मला फार डेंजर
पण ते तेव्हा आपल्याला हां
बर, मला आता एक सांगा, तुम्ही दोघांनी एकमेकांबद्दल खूप गोडी गोडी बोललात गेले दोन तास, त्यामुळे मी तुम्हाला त्याच्याबद्दल अ, हिची तुला आवडणारी गोष्ट आणि ह्याची तुला आवडणारी गोष्ट विचारणारच नाहीये.
वाटायचं ते. ती विचारलीत कारण तुम्ही ऑलरेडी.
मा- अ, पण ती अगदी क- थेट नाही विचारली, थोडी अडून अडून विचारली. पण मला आता विचारायचं आहे तुला असं आहे की हिची खटकणारी गोष्ट कोणती आहे की तुला वाटलं की बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, ही जरा हिने सुधारली तर बरं होईल, अशा दोघांची मोमेंट सांगा एकमेकांबद्दलची.
तिच्यातली खटकणारी गोष्ट, ती खटकणारी क्वालिटी माझ्यात पण आहे खरं तर.
हम्म.
तर आम्ही दोघे जरा विसरभोळे आहोत आणि ती पण गोष्टी विसरते आणि ती उलट मला विचारते की तू कसं विसरलास.
हम्म.
बर, ओके. काही उदाहर उदाहरणार्थ सांग ना.
म्हणजे आम्ही काहीतरी ठरवतो, आम्ही काहीतरी ठरवतो की आपण परवा भेटायचं आहे आणि आपण काहीतरी कशावर तरी चर्चा
हम्म.
खोटं.
करायची आहे.
हम्म.
आणि हे मी विसरते आणि तुझ्या लक्षात असत.
अरे ती पण विसरते साफ, तिच्या कामात ती पण बिझी असते, मी पण बिझी असतो, दोघेही विसरतो.
हम्म. हम्म.
पण भेटल्यावरती ती मला असं विचार असं असं वाटतं की जसं की मीच विसरलो आहे, आणि ती अगदी म्हणजे साधी भोळी आहे.
हम्म.
तर हां,
तू काय सांगशील?
एक तर तो खोटं बोल, मी विसर भोळी आहे हे मला मान्यच आहे, त्याबद्दल काही आर्ग्युमेंट नाहीये, पण हे तो खूप वाढवून आणि वाटेल ते सांगतो, पाणी
हा. पाणी घालतोयस यार.
अजिबात नाही, अजिबात नाही.
घालून.
मी ऍक्सेप्ट करतो, ती ऍक्सेप्ट नाही करत. हा एक फक्त डिफरन्स.
<laughs> नाही, काही त्याच्यातली खट
म्हणजे डिबेटेबल मुद्दा आहे हा सगळा.
<laughs>
त्याच्यातली काही अशी फार खटकणारी गोष्ट नाहीये. एकच आहे की फुडी मीही आहे, फुडी तोही आहे, पण मला माझ्या खाण्यावर कंट्रोल नाही करता त्याला येतो, ह्याचा मला खूप राग येतो. आणि की एवढं काय म्हणजे सांगते मी तर खा ना, एवढं काय, मग मला गिल्ट येतो त्याच्याबरोबर असताना.
बरोबर. अगदी. खरं तर रसिको, मला ह्या दोघांशी खूप गप्पा मारायच्या होत्या होत्या मी ह्याच्यासाठी म्हणतो की कारण गेले तीन तास नॉनस्टॉप बोलतायत ते, आणि आमची interview ची प्रोसेस अशी असते की लाईनअप असतो, जवळपास पंधरा वीस interview होतात, त्यामुळे त्यांनाही तोच मुद्दा पुन्हा पुन्हा मांडावा लागतो. पण ते ते इतके छान अभिनेते आहेत की ते दाखवतही नाहीत की हे आम्ही ह्याच्या आधी बोललेलो आहे. पण मला असं वाटतं की ह्या interview त खूप काही नवीन गोष्टी तुम्ही दिल्या. म्हणजे मी तर ह्याला भैरवी म्हणेन की आपण शेवटी करतोय, आणि भैरवी भैरवी जेव्हा आपण म्हणतो तर भैरवी करताना त्याचा तसाच समारोप झाला पाहिजे.
येस, वा.
म्हणजे ह्या मुलाखतीचा समारोप तुम्ही दोघांनी अशाच पद्धतीने करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. काहीतरी छोटंसं अर्ध्या मिनिटाचं तुम्ही काहीतरी छान सादरीकरण करा, जेणेकरून ह्याची स भैरवी आपण ते तू काय एखादी कविता तुझी सादर कर, कविता नको, बर मग तू समारोपाचं तुझं काहीतरी तुला जे काही सांगायचं ते सांग, मी तुला विचारणार नाही किंवा सजेस्टही करणार नाही.
नको नको, कविता ती तिचं डिपार्टमेंट आहे. <laughs> काही नाही करणार आहे मी फार. मी एवढंच सांगेन की चोवीस तारखेला शक्तिमान सिनेमा थिएटरमध्ये रिलीज होतोय. सध्या ट्रेलर खूप चर्चेत आहे, कारण ट्रेलर खूप लोकांना आवडला आहे, कारण ती गोष्टच आवडण्यासारखी आहे.
हम्म.
ती गोष्ट खूप मनापासून सांगितलेली आहे. प्रकाश कुंटेंनी स्वतः अनुभवलं. प्रकाश कुंटे आमचे दिग दिग सॉरी काय प्रकाश कुंटे आमचा दिग्दर्शक, लेखक, निर्माता, त्यांनी ही स्वतः आयुष्यात अनुभवलेली गोष्ट त्यांनी ह्या चित्रपटाच्या माध्यमातून व्यक्त करण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
हम्म.
खूप ऑनेस्ट, जेन्युइन आणि एक खरंच निरागस प्रयत्न आहे हा.
हम्म.
शक्तिमान ही गोष्ट तुम्हाला नक्की आवडणार, कारण खूप मनापासून सांगितलेली गोष्ट आहे.
हम्म.
ट्रेलर बघा आणि चोवीस तारखेला थिएटरमध्ये भेटू.
अं, मी माझी नाही ऐकवत कविता, पण मी वैभव जोशीच्या एक चारोळी ऐकवते. मला त्या खूप आवडतात आणि त्या आपल्या विषयाशी अतिशय अ, संयुक्तिक आहेत की का आपल्या आयुष्यात आपला बाप, आपले वडील का महत्वाचे असतात. तर अं, त्याने जुनं फर्निचर नावाच्या सिनेमासाठी एक गाणं लिहिलंय, एकदा अ, बोलून घेऊ काय चुकले सांगना नावाचं. तर त्यातल्या शेवटच्या कडव्यातल्या ओळी अशा आहेत की अ, कोण जगतो घेऊनी श्वासात लाखो वादळे, कोण जगतो घेऊनी श्वासात लाखो वादळे, कोण मरतो आपल्यासाठी कुणाला ना कळे, देऊनी वरदान आपण शाप व्हावे लागते, देऊनी वरदान आपण शाप व्हावे लागते, बाप समजून घ्यायचा तर बाप व्हावे लागते.
हम्म. आह. क्या बात है, क्या बात है,
सो अशा या ओळी आहेत आणि आमच्या सिनेमाशी त्या फार.
अगदी खूप सिनेमाशी रिलेट होतात, तर मला वाटतं की हा खूप महत्त्वाचा सिनेमा आहे, कारण खूप महत्त्वाची जोडी एकत्र आली आहे.
क्या बात है.
आणि मला नक्की वाटतं की ह्या सिनेमानंतर इतर जे काही आणखी टॅलेंटेड लेखक, निर्माते, दिग्दर्शक असतील त्यांना जरूर वाटेल की तुम्हाला दोघांना कास्ट करावं आणि चांगली कलाकृती, वेगळी कलाकृती द्यावी.
वा.
मी तुमच्या दोघांचेही खूप खूप आभार मानतो आणि तुम्हाला पुढच्या प्रवासाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank
Thank you,
धन्यवाद.
you sir, thank you so much.
thank you so much, thank you, thank you.